Oh Oh शिलालेख जो तुम्हाला दिसतं पण हंगा तो असा कालीन म्हणजे आता फाटीच एक इतिहासकार जे उडपीच्यान आयल्ले बोडगेशी म्हणून कोण त्याच्या ते संशोधन हे पहिली सुद्धा खूप जणांचे संशोधन करता ट्राय केलेली आता के त्याका जवळ जवळ यश आलेले असा थोडी फार माहिती मेळा अजून तेजी उलगट जातप आणि हे पहिलीच्यान आमक दिसता की कदमकालीन असतं म्हणून आणि ते किती म्हणतात हे पहिली हांगा एखादे सायडीन बेट सुद्धा असा इतिहास आता खूप कडेन पहिली बोटीन प्रवास करताले तसे हे सुद्धा हांगा फाटल्यान न एखाद्या बोटी सुद्धा एखाद्या पहिली हवताल्य तसं दसरो हांगा जात जाता पण जेव्हा म्हाका सदा प्रश्न पडतो ते तांम्रपट किद्या वाचता पण त्या तांब्रपटात असं बरला की चार वाडेकर समूल वाडेकर लिंग वाडेकर सावंत वाडेकर आणि कुलकर्णी ह्यां त्या टायमार त्या राज्यान त्या तांब्रपटा असे म्हणला जे आमगेले काकोडकर असा ते, ते वाचतात की शंभर तिसवार पाचशे घोडेस्वार मागीर सूर्यपत्रे मागे घोडदळ पायदळ अशी ते सैनी दिल्ले चारही वेगवेगळे ते देतात कितले दिले की ते हो म्हाका सदां प्रश्न पडटा हे किया वाचता मग कितीतरी आता त्याचं उलगडे जाला की हे कदमकालीन असं आणि जवळ जवळ हजार वर्ष पयली या देवस्थाना इतिहास आसा तसेच ह्या देवळाचे आता हांगा मेन आमगे ग्रामदेव हांगा महादेव आणि बेताळ तसेच हांगा ह्या हे पंचायतन देवस्थानी आता महादेव आसा बेताळ आगीर धानूगाडी आसा सिद्ध आसा व्याग्र व्याग्रेश्वर असा तसे विठ्ठलाचे आणि पायकाचें तसे मागी दोन सायडीन साडीन आसा लिंग महादेव आणि तुळजाभवानीचे धानगाडी दानु, आणि सगळी जी ही पंचायतन ह्या देवळाच्या अखत्यारीत येतात आणि जवळ जवळ फिफ्टी टू सिक्स्टी पर्संट कुडचड्या वयली जमीन ह्या देवस्थानाच्या अख्त्यारीत येताली पहिली ती कालांतरान थोडी कोणी गिळंकृत केली हे केली आणि आता अजून ती खूपशी जमीन या देवस्थानाच्या आणि या देवस्थानचा इतिहास भयंकर प्रबळ असा